नमस्कार श्रोते हो, ओम नमो ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील आज आपण 100च्या पुढील ओव्या घेऊयात. देखे विवेकी जे होती ते दोही तेही न शोचती, जे होय जाय हे भ्रांती म्हणोनिया. अर्जुना सांगेन ऐक, येथे आम्ही तुम्ही देख, आणि हे भूपती अशेख आदि करोनी. नित्यता ऐसेची असोनी, ना तरी निश्चित क्षया जाओनी, हे भ्रांती वेगळी करोनी दोन्ही नाही. हे उपजे आणि नाशे ते माया वंशे दिसे, एरवी तत्वता वस्तू जे असे ते अविनाशची. जैसे पवने तोय हलविले आणि तरंगाकार जाहले, तरी कवने का जन्मले म्हणोनी तेथ. तेची वायूचे स्फुरण ठेले आणि उदक सहज सपाट जाहले, तरी आता काय निमाले विचारी पा. ऐके शरीर तरी एक, परी वयसा भेद अनेक, हे प्रत्यक्षची देख प्रमाण तू. एथ कोमलत्व दिसे, मंग तारुण्यी ते भ्रंशे, परी देहची हाना नाशे एक का सवे. तैसे चैतन्याच्या ठाई, ये शरीरांतरे होती जाती पाही, ऐसे जाणे तया नाही व्यमोह दुःख. या ओव्यांचे वर्णन करताना माऊली म्हणतात, हे पहा, जन्म व मृत्यू ही केवळ भ्रांती असल्यामुळे जे विचारवंत आहेत ते या दोहोंचाही शोक करीत नाहीत. अर्जुना सांगतो ऐक, इथे आम्ही, तुम्ही आणि हे सर्व राजे वगैरे ते असेच निरंतर राहू अथवा निश्चितपणे मरून जाऊ ही भ्रांती दूर झाली की वस्तुतः या दोन्ही गोष्टी खऱ्या नाहीत. जन्म व मृत्यू हे मायेमुळे अनुभवास येतात. एरवी तत्त्वतः वस्तू जी आहे ती अविनाशीच आहे. वाऱ्याने पाणी हलवले की ती तरंगाकार होते, तर या ठिकाणी कोणाला कुठे जन्म आला असे म्हणता येईल? पुढे तीच वस्तू वायूची हालचाल बंद झाली आणि पाणी आपोआप सपाट झाले तर आता कशाचा नाश झाला? विचार कर. एक शरीर तर एकच आहे, पण वयाप्रमाणे त्याला अनेक दशा प्राप्त होतात. हा प्रत्यक्ष पुरावा तू पहा. येथे प्रथम बालपण दिसते, मग नाहीसे होते, पण शरीराच्या एक एक अवस्थेबरोबर शरीराचा काही नाश होत नाही. त्याचप्रमाणे चैतन्याच्या ठिकाणी निरनिराळे शरीरे येतात व जातात असे जो जाणतो त्याला मोहरूपी दुःख कधीही होत नाही. एथ नेन वया हेची कारण, जे इंद्रिया आधीनपण, तेही अकाळी जे अंतःकरण म्हणोनी भ्रमे. इंद्रिये विषय सेविती, तेथे हर्ष शोक उपजती, ते अंतर आप्लविती सांग येणे. जया विषयांच्या ठायी एकनिष्ठता काही नाही, तेथे दुःख आणि काही सुखही दिसे. देखे शब्दाची व्याप्ती, निंदा आणि स्तुती, तेथे द्वेषाद्वेष उपजती श्रवणाद्वारे. मृदू आणि कठीण हे स्पर्शाचे दोन्ही गुण, जे वपुचेनिया संगे कारण संतोष खेदा. भ्यासुर आणि सुरेख हे रूपांचे स्वरूप देख, जे उपजवी सुख दुःख नेत्राद्वारे. सुगंधू आणि दुर्गंधू हा परिमळांचा भेदू, जो घ्राणासंगे विषादू तोषी देता. तैसाची द्विविध रसू उपजवी प्रीती त्रासू, म्हणूनी हा अपभ्रंशू विषयसंगू. देखे इंद्रिया आधीन होईजे, ते शीतोष्णा ते पाविजे, आणि सुखदुःखी आकळीजे आपणपे. या विषया वाचोनी काही, अनिकही सर्वथा रम्य नाही, ऐसे स्वभावोची पाही इंद्रियांचा. हे विषय तरी कैसे, रोहिणीचे जळ जैसे, का स्वप्नीचा आभासे भद्र जाती. देखे अनित्य तिया परी, म्हणोनी तू अव्हेरी, हा सर्वथा संगू न धरी धनुर्धरा.
असे न जाणण्याला इंद्रियाधीनता हेच एक कारण आहे. ती इंद्रिये अंतःकरणावर आपला पगडा बसवितात, म्हणून त्याला भ्रम होतो. इंद्रिये विषयांचे सेवन करतात, त्यामुळे सुखदुःखे उत्पन्न होतात. ती आपल्या संसर्गाने अंतःकरण ग्रासून टाकतात. ज्या विषयाच्या ठिकाणी एकच स्थिती कधी नसते त्या विषयापासून कधी सुख तर कधी दुःख प्राप्त होते. शब्दांची व्याप्ती पहा. कानांनी निंदिस्तुतीपर शब्द ऐकल्यावर राग लोभ निर्माण होतात. मृदू अथवा कठीण हे स्पर्शाचे दोन्ही गुण त्वचेच्या संयोगाने सुखदुःखाला कारण होतात. भेसूर आणि सुरेख ही रूपाचे दोन स्वरूपे, ती नेत्राद्वारे सुखदुःख उत्पन्न करतात. सुगंध आणि दुर्गंध हे गंध विषयांचे दोन भेद आहेत. ते नाकाच्या संयोगाने सुख आणि दुःख उत्पन्न करतात. अगदी त्याचप्रमाणे रस आवड व नावड उत्पन्न करतो. म्हणून या विषयांची संगती अधोगतीला नेणारी आहे. पहा, मनुष्य इंद्रियाच्या ताब्यात जातो तेव्हा त्याला शीत आणि उष्ण याचा अनुभव घ्यावा लागतो आणि मग तो सुखदुःखाच्या पाशात सापडतो. या इंद्रियांचा स्वभावच असा आहे की त्यांना या विषयावाचून दुसरे काहीच गोड वाटत नाही. हे विषय आहेत आहेत तरी कसे? जसा मृगजळांचा आभास किंवा स्वप्नात पाहिलेला हत्ती जसा भासमय असतो, तसे हे विषय क्षणभंगूर आहेत. याकरता धनुर्धरा, तू त्याचा त्याग कर, त्याच्या नादी मुळीच लागू नकोस. श्रोते हो, इथे आपल्या 122 ओव्या पूर्ण झालेल्या आहेत. ओम नमो ज्ञानेश्वरा.